ना.
Babdya Babdya, 12 वाजून गेलेत बाबड्या.
आई बघ कुठं चढलाय बघ.
असले कामं जमते त्याला रात्री. काय हो हा ए हिरो, कुठं जायचंय कुठं नेमकं?
कुठं जायचंय नक्की? बबड्या रात्रीचं कोण बसतं काय?
ते बघ ते बघ, बापाने केलं की लेकाने ती कॉपी केलीच पाहिजे.
एकमेकाचं बघून. ये चल बब्बत माझ्याकडं भुंग्या.
बाबड्या बाबड्या बाबड्या, किती पांढरा आहे बघ ना, किती पांढरा आहे ते लाड, ते बघ लाड. हसतो काय रे बाबड्या? अरे हां, हसतो काय? हसत पण असं. ते बघ ते खालून फिरते. आलं बघ बरं. बाबड्या कसला होता बाबड्या, आहे ना रे बाबू? जखमा झाले होते पायाला पोटाला. होय,
आता उलटा हँडसम झालाय.
आता हे का आलं बघ बिना कामाचं तर भांडणं करायला. ते बघ झालं चालू. बाबड्या बाबड्या नको, काय गरज आहे का शंभू त्याच्या वाट जायची?
शंभूला तरी किती होत आहे.
बघ ना ते बघ. ए शंभू नको नको, शंभू शंभू नको, त्याला चिडू, ते मारते परत तुला.
कोण पिसट
नको, तू गरीब आहे बघ शंभू, गरीब आहे,
गरीब नाही, आते आगाऊ.
गरीब आहे ते. पाय तयारच आहे बाबड्याचं तर त्याच्याशी मारायला. तुला गरज आहे का बाळा पण? हां, तुला गरज आहे का त्याच्या पुढं जायची? कशाला भांडणं करत असतो त्याच्यासोबत? परत ते हाणतंय, तू पण त्याच्या त्याच्या वाटे जातोस. आणि मूडमध्ये असल्यावर दोघं जण एकदम मस्त खेळतात, भांडणं नाही, काय नाही, काय नाही. अरे शंभू, गुंजू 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 गुंजू, याला बी तेच पाहिजे. हस बाबड्या, झोपा बरं आता चला. शंभू शंभू मात्र हुशार आहे हा, त्याचा पिंजरा मात्र सोडित नाही. बरोबर आत जाऊन बसते, आत कुणी आलं की आतूनच चालू करते लगेच. बाबड्या ए बिल्या, कसला पांढरा दिसतोय बघ. Babdya, बबड्याचे जुने व्हिडिओ का असं बकर जरा आहेत का?
झोप.
झोपा काय आता, हे पुढे येऊन बसले तर आली महाराणी, आली भाऊ, आली महाराणी. शंभू तो आता ते त्याला मांडीव बसायचे. पाटील, हो पाटील, झोपा आता, झोपा आता तुम्ही झोपा. महाराणीने धरली जागा, तिची जागा फिक्स. काय कलर वाघिणीसारखा दिसतोय बघ ना तिचा.